जय महाराष्ट्र. मी संतोष लक्ष्मण फुलेवार, माजी सरपंच पोटा बुजुर्ग येथील आहे.
आपण जो शेतकऱ्यांच्या अनुषंगानं प्रश्न मांडलेला आहे, अं, काय सांगाल?
साहेब, कसं आहे, अं, इतकं समजा सरकार हे असं झालंय, निबळ सरकार झाल्यासारखं सरकार झालंय. कारण की आम्ही बरेच शेतकऱ्यांना मागणी केली तेलंगणाच्या धर्तीवर, बाबा इकडे सुद्धा शेतकऱ्याला एक दहा हजार रुपये द्या की पीक पेरणीसाठी कामाला येईल, खत बियाण्यासाठी कामाला येईल, औषधाला कामाला येईल. पण हे सरकार काय त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. हे फक्त आपले मलिदा जमा करण्यामध्ये सरकार खुश आहे. आणि यात हे सरकार तुम्हालाही माहीत आहे, हे सरकार म्हणजे आपलं गोलगप्प्याचं सरकार आहे, फक्त बोलबच्चन सरकार आहे. यानं कसल्याही प्रकारचं सरकारनं शेतकऱ्याचं दूध दबल्याचं काम काहीही केलं नाही. फक्त याने आपली सत्ता भोगण्याचं काम या सरकारने केलेले आहे.
या अनुषंगानं वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा वगैरे केला जातो?
पण मी अं, वरिष्ठ आता आष्टीकर साहेबांच्या माध्यमातून अं, आष्टीकर साहेबांना शब्द दिला की बाबा हे लोकसभेमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडणार आहे आणि त्या माध्यमातून अं, जे काही सरकारची मागणी होईल आणि सरकारकडे बसून मी काम करण्याचं काम आष्टीकर साहेबांना मला शब्द दिलेला आहे.